ब्रह्मगिरी पर्वत हीच ती जागा जिथे महादेवाने आपली जटा आपटली होती आणि इथूनच गोदावरी नदीचं उगम झालं आहे आणि याच पर्वतावर गौतम ऋषीने तपस्या केली. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही ब्रह्मगिरीला कसं यायचं, कुठे स्टे करू शकता आणि कोणता सीझन बेस्ट आहे आणि या ट्रेकला किती वेळ लागणार आहे, सगळी डिटेल व्हिडिओ असणार आहे. तर जास्त वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपण जाणार आहे गंगा दरवाजातून गडावरती. तर जी वाट आहे ती पूर्ण पायऱ्यानंच आहे. पायऱ्यातून आपल्या वरती जायचं आहे. जीवदानीसारखं वाटतंय मला. जर तुम्ही विरारला गेला असाल, जीवदानी मातेचं मंदिर नक्की दर्शन करा, खूप भारी आहे. तसंच मी ट्रॅक करत चाललो असं वाटतंय मला. मित्रांनो, ब्रह्मगिरी जर तुम्ही ट्रॅक करत असाल तर ह्या पायऱ्या आहेत ना, 750 पायऱ्या आहेत, त्या कारणाने थकवा लागू शकतो. तर इथं जागोजागी ना ती काठी देतात, ती काठी घेऊन तुम्ही ट्रॅक करू शकता. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो ऑलमोस्ट पर्वतजवळ आणि ह्या त्या पायऱ्या, इथून आपल्याला असं जायचं आहे.
नहीं भाई, बिल्कुल बिल्कुल धीरे धीरे चढ़ो।
चला मित्रांनो, फक्त 200 सीढे बाकी आहेत आपल्या. त्याच्यानंतर आपण पोहोचणार गडाच्या टॉपवरती. तर माकडाने भोकाल भोकाल मारलाय, भोकाल माकडाने.
जरा छोड़ दे जरा
आणि इथं आहे चपेटधन मारुतीरायाची मूर्ती, दगडामध्ये कोरलेली आहे चपेटधन मारुतीरायाची मूर्ती. तर आपल्या त्या पायऱ्यातून वरती जायचं आहे. 700 स्टेप्स आहेत, तर बेकार थकावट होते आणि खडाव चढ आहे, एकदम खडाव चढ.
भाई, पैर ऐर स्लिप होने तो बताना सब अपने।
त्यात हे माकड त्रास द्यायलेत.
भाई तो ब्लॉग बनाने में लगा पड़ा।
हा ना,
नहीं भाई सही भी है, बनाओ बनाओ।
बंदर वगैरे का. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, विशाल डोंगरामध्ये कोरलेली ही कारिगिरी. तर मित्रांनो, आपण पोचलो ऑलमोस्ट जवळ आणि हे आहे ते बघा, कात्यामध्ये कोरलेल्या ह्या पायऱ्या.
अरे
ऐसा आता
अरे आ जाओ रे, तुम लोग कैसे फेल हो रहे?
समोर गेल्यानंतर तुम्हाला विशाल कातळात कोरलेलं हे महाद्वार दिसेल. जसं आपण महाद्वारातून वरती चढणार, आपल्याला 75 किंवा 80 डिग्री या इन्क्लाइन पायऱ्या चढून वरती जायचंय.
मित्रांनो, जर तुम्ही ब्रह्मगिरी येत असाल, हा व्ह्यू बघा ब्रह्मगिरीचा. सगळीकडे फ्लावर्स फ्लावर्स आहेत.
पहिलं तुम्हाला nashik यावं लागेल. तिथून तुम्हाला त्र्यंबकेश्वर जाण्यासाठी कोणतीही बस घ्यावी लागेल. पुण्यापासून nashik किमान 280 किलोमीटर आहे आणि जर तुम्ही nashik टू त्र्यंबकेश्वर करत असाल तर तुम्हाला 30 किलोमीटरचा डिस्टन्स पडेल. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे मूळ गंगा मंदिर. इथेच गौतम ऋषीने तपस्या केली होती आणि महादेवाच्या आशीर्वादाने गोदावरी नदीचं उगम झालं. या नदीला गौतमी गंगा देखील म्हटलं जातं. पौराणिक मान्यता आहे की गणेशजी गायचे रूप घेऊन गौतम ऋषीच्या शेतात जाऊन त्यांचा अर्धी शेती खाल्ली आणि ही सगळी गोष्ट नारद मुनीने गौतम ऋषीला सांगितले. जेव्हा त्यांना ही बातमी कळली तेव्हा रागामध्ये गौतम ऋषीकडून गौहत्या झाली आणि गौहत्येचा पश्चातापासाठी गौतम ऋषी महादेवाकडे गेले. त्यानंतर महादेवाने त्यांना इथेच 12 वर्ष तपस्या कर म्हटले. त्यानंतर गोदावरी नदीचा उगम झाला. मूळगंगा मंदिरमधून जे गोदावरी नदीचं पाणी येतं ते ह्या मंदिरात असलेल्या गोमुखामधून निघतं. समोर तुम्हाला पाहायला मिळेल कुंड. असं म्हटलं जातं जेव्हा गोदावरी नदीचा उद्गम झाल्यानंतर ह्या कुंडामधून पाणी संपत आलं. त्यानंतर जगत कल्याणसाठी गौतम ऋषीने महादेवांना प्रार्थना केली की गोदावरी नदी धर्तीवर आणा. पौराणिकनुसार हेच ते मंदिर जिथे शिवजीने तांडव नृत्य करून आपले जटा आपटली होती. मित्रांनो, समोर तुम्हाला जटा आपटल्याचे निशाण बघू शकता आणि समोरच आहे पिंडी, त्यांचे निशाण तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो आपण चाललोय आता ढगात, एकदम स्वर्गात चाललोय. समोर काहीच दिसत नाही, सगळं धुकं धुकं झालेलं बघा. आणि आम्ही तिघंजण चाललोय बघा एक्सप्लोर करायला ब्रह्मगिरी. हर हर. मित्रांनो आपण पोचलो आता ब्रह्मगिरीच्या एकदम टॉपला. सगळीकडे तुम्हाला नुसतं धुकं धुकं दिसणार आहे. ऑलमोस्ट सगळं कोहराच कोहरा झालेला बघा. सडनली हा वेदर चेंज झाला आहे. थोडंच फक्त 5 मिनिट आधी सगळं विजिबल होतं, पण आता जर बघाल तर पूर्ण ब्लॅकआउट झालं आहे धुक्या कारणाने. एक नंबर व्ह्यू या साईडला बघाल तर बापरे, एकच नंबर, सगळा गोरा झाला आहे. आणि आपण इथे जायचे. मित्रांनो आता आपण पोहोचलो आहे ब्रह्मगिरीच्या एकदम टॉप व्ह्यू पॉईंटवरती. इथून जर व्ह्यू तुम्ही बघताय सगळं धुकं धुकं झालेलं आहे, चौबाजून धुकं आहे आणि खूपच नाद व्ह्यू आहे. जर तुम्ही ब्रह्मगिरी येत असाल ऑक्टोबर महिन्यात नक्की व्हिजिट करा, खूप भारी प्लेस आहे. सगळीकडे तुम्हाला धुकं धुकं आणि हिरवगार दिसणार आहे. आणि या ब्लॉगमध्ये तुम्ही विभिन्न विभिन्न प्रकारचे फ्लावर्स बघितले असाल. तर हा व्हिडिओ इथपर्यंत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. शेवटचं म्हणजे भावा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो भेटू असल्याच कुठल्या तरी इन्फॉर्मेशनवाल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो 6:30 वाजलेलं आपल्याला आणि हा ब्रह्मगिरी ट्रॅक आपण उतरतोय. खूपच रिस्की आहे, सगळं काळोख आहे आणि सगळ्यात भीती म्हणजे त्या माकडांची,
चल आगे
खूप डेंजरस आहे बघा. आणि सोबत मित्र आहेत म्हणून काही टेन्शन नाही, आपण चौघं जण आहेत म्हणून जरा चांगलं आहे, पण इथं भीती फक्त माकडांची.
भाई, इधर बैठे आवाज आ रही है। साले जाने कहाँ फेंक रहा हो।
चलो
बस वैसे ऊपर भी रुक सकते थे मन मंदिर में अगर।
हाँ, ठंडी से मर जाएंगे ऊपर है क्या ऊपर हमारे लिए खाना भी नहीं है।
हाँ वो तो है, खाना भी नहीं
फिर
भाई, खाने की।
रात में काट लेते, पर जो ठंड लग रही
ठंड पे क्या करेंगे, यहाँ ऊपर मायनस डिग्री जाएगा रात में टेम्परेचर. तर मित्रांनो बघू शकता रस्त्यावरती कोणच नाही, फक्त आम्ही 4 जण चाललो आहे ह्या काळोखात. तिथले जे शॉपकीपर आहेत ते पण सगळे गेले. आम्हाला मित्रांनो खूप लेट झालेला आहे, आम्हाला मिस्टेक झाली चुकून. आम्ही एक स्पॉट फिरायला गेलो डोंगरावरती आणि तिथेच लेट झाला. आता आपल्याला जंगलातून जायचं आहे खालती, तिथं आपण बाईक पार्क केली होती. <laughs> आपण 4 जण आहोत म्हणून ठीक आहे, जर सोलो असला तर मग वाट लागली असती इथेच.